कर्नाटकातील बेंगळुरूमध्ये एका 43 वर्षा व्यक्तीची रस्त्यावर चाकून वार करून हत्या करण्यात आली. यानंतर तिथून जाणाऱ्या लोकांनी आरोपीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. कृष्णप्पा रोजंदारीवर काम करणारा कामगार होता, तर शारदा लोकांच्या घरी मोलकरीण म्हणून काम करायची. त्यांचं लग्न 17 वर्षापूर्वी झालं होतं आणि त्यांना दोन मुलं होती, एक 15 वर्षाचा मुलगा आणि 12 वर्षाची मुलगी. पोलिसांच्या म्हणण्यानुसार कृष्णप्पाला त्याच्या पत्नीवर विवाहबाह्य संबंध असल्याचा संशय आला. त्यामुळे हे जोडपं गेल्या 4 वर्षापासून वेगळे राहत होते. त्यांचा मुलगा कृष्णप्पासोबत बागेपल्लीमध्ये राहत होता, तर त्यांची मुलगी शारदासोबत राहत होती. जेव्हा शारदा कामावरून घरी परतत होती, कृष्णप्पा बागेपल्लीहून दोन चाकू घेऊन आला होता आणि त्यानं हल्ल्याची काटेकोर योजना आखली होती. त्याला महिलेच्या कामाच्या वेळापत्रकाची माहिती होती आणि रात्री 8 वाजता ती घरी परतत असताना त्यानं तिला लक्ष्य केलं आणि घरी परतणारी शारदा त्याच्या जवळ येताच आरोपीनं मृताच्या मानेवर वारंवार वार केले. यानंतर त्यानं पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र रस्त्यानं जाणाऱ्यांनी त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले.